और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प 2 मधील रमाबाई टेकडी परिसरात राहणारे रावसाहेब ननावरे हे बिगारी काम करणारे मजूर शनिवारी फर्निचर बाजारातील माया लॉज येथे नूतनीकरणाच्या कामासाठी गेले होते. दुपारी सुमारे 4 वाजताच्या सुमारास माया लॉज आणि शेजारच्या इमारतीच्या मधल्या गल्लीत सफाई करण्यासाठी गेले होते. त्यावेळी निखळलेला स्लॅबचा तुकडा ननावरे यांच्या डोक्यावर अचानक कोसळला. या दुर्घटनेत ते गंभीर जखमी झाले असून तात्काळ त्यांना उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलं. डॉक्टरांनी तपासणी करून त्यांना मयत घोषित केलंय.
इथं आम्ही बांधकाम प्लास्टरच्या कारणाने आलेलो कामाला. इथं आता एक जण तिकडं सफाई करत होता कामगार, एक माझ्या हाताखाली काम करत होता. तर तिकडं काही धपकन आवाज आला पडलेला, तर तिकडं जाऊन बघतो तर आम्ही त्यांच्या तिथं त्यांच्या त्या सज्जाचा तुकडा पडलेला होता. तेच आम्ही त्याला उचलून इकडं आणलं बाहेर. शेठला फोन केला, शेठानी आणलं, शेठनी गाडी टाकून आम्हाला सेंटरला सोडलं.
मग त्यांचं नाव काय आहे?
त्यांचं नाव नन्नवरे.
जागेवर डेट झालेले?
आता ते सेंटरला गेल्यावर आम्हाला डायरेक्ट सांगितलं की जागेवर गेले.
तुम्ही ते किती वाजता आलते?
आम्ही तर सकाळी 9 वाजल्यापासून आलेलो आहे
तुम्हाला काय कामानिमित्त आणलं होतं?
तिथं बांधकाम प्लास्टरच्या कामासाठी, साफसफाईच्या कामासाठी.
ओके, इथे प्लास्टर चालू होतं.
हा, प्लास्टर.
इमारत जुनी होती?
इमारत तर जुनी आहे ना,
किती वर्ष जुनी असा अंदाज?
अंदाजा कम से कम 30-40 वर्ष.
त्या इमारतीचं प्लास्टर चालू होतं.
हा, प्लास्टर चालू होतं.
मागच्या साईडला कोणता भाग पडला इथे?
सर, सज्जाचा तुकडा पडलाय तिकडे मागच्या साईडला, डोक्यावर पडला.
त्याच्या अंगावर डोक्यावर पडलं?
वडिलांचं नाव रावसाहेब विठोबा नंदनवरे.
हां.
मला साधारण 4:30 वाजता मित्राचा फोन आला की तुझ्या पप्पाला लागले म्हणून असं सांगितलेलं.
हां.
डोक्यावर स्लॅब पडलाय एवढं काही सांगितलेलं नव्हतं, फक्त नॉर्मल भरती पडली म्हणे, लागले सेंटरला ॲडमिट जाऊन जाऊन. सेंटरला गेल्यानंतर समजलं का पप्पा जागेवरती गेले आणि सगळ्यांनी लपवून ठेवलेलं का पप्पा गेलेत म्हणून. आणि त्यांना विचारलं तर मग बघतात तर काय नाही, ते सेट सोडून गेला बोलले फक्त बस.
किती वाजताची घटना आहे?
ही साधारण 4-5ची घटना आहे.
तुम्हाला माहिती कधी पडली?
4:30ला.
घरातून निघताना काय बोलले होते वडील?
हं?
घरातून निघताना वडील काय बोलले होते? कुठे निघाले?
मी नव्हतो त्यावेळेस, मी होमगार्डला ड्युटीला आहे ना, तर मी जेलला होतो ड्युटीला, जेलवरून ड्युटी करून आलेलो होतो. तर काल फक्त त्यांना बोललेलं उद्या जाऊ नका कामाला, सांगितलं पण होतं, तरी पण पप्पा कामाला गेले.
पप्पा बांधकाम मिस्त्री होते?
नाही, मिस्त्री नाही, बिगारी काम करायचे मिस्त्रीच्या हाताखाली.
मग ठेकेदार कोण आहे? ठेकेदारशी काही बोलणं झालं का?
नाही, अजून काहीच नाही. ते सेटच गायब आहे ना तो अजूनपर्यंत.
कामाच्या ठिकाणी योग्य ती सुरक्षा नसल्यामुळे ही दुर्घटना घडल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून संबंधित ठेकेदार आणि इमारत व्यवस्थापनाकडून याबाबत कोणती जबाबदारी घेतली जाणार का याकडे आता नागरिकांचं लक्ष लागलंय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.